नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. D M E R, Director of Medical Education Research, G M C जरी म्हटलं तरी चालेल आणि आरोग्य विभागाची जाहिरात म्हटलं तरी चालेल. मुंबईमध्ये जी एम सी, आता संभाजीनगर आणि नांदेडची जी नांदेडची तर पेपर झाली समजा, आता संभाजीनगरची तर पंचवीस तारखेपासून आहे. तर त्याच धर्तीवर आधारित दोनशे दहा पदांची जाहिरात मुंबईच्या जी एम सीसाठी आलेली, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी. आता यामध्ये किती पदं आहेत? दोनशे दहा पदं आहेत. यासाठी पद, पात्रता, पगार काय आहे, संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. तत्पूर्वी आपली बघा आता ही जी बॅच आहे, या बॅचला अख्ख्या महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांनी नांदेडची असेल, संभाजीनगरची असेल, या जी एम सीची ही आपली स्पेशल इंग्रजीची जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, सध्या रेकॉर्डेड बॅच आहे, यामध्ये तुम्हाला मिळणार आहे सर्व ज्या विषय आहेत सर्व विषयांच्या नोट्स मिळणार आहेत, इंग्रजीच्या पण मिळणार आहेत आणि इंग्रजीचा स्पेशल कोर्स जो आहे तर तो मिळणार आहे, ज्यामध्ये ग्रामर, वोकॅब आणि कॉम्प्रिहेन्शन सगळं काही डिटेलमध्ये आहे. तुम्ही कन्सिडर करू शकता. याची फीस फक्त वन नाईन्टी नाईन आहे. व्हॅलिडिटी याची सहा महिने नसून एक वर्ष आहे. एक वर्ष आपण आता ही याची व्हॅलिडिटी केलेली आहे. तर लगेच जा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, कन्सिडर करू शकता. न आता ही आहे जाहिरात. डी एम ई आर म्हटलं तरी चालेल. बरेचसे मुलं विचारायचे की सर आरोग्य विभागाची जाहिरात कधी येणार? ही जी जाहिरात आहे ही आरोग्य विभागाचीच आहे, कारण हे जे जागा आहेत तर या सगळ्या कुठे आहेत? मेडिकल गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच आहे, ठीक आहे, किंवा कॉलेजमध्येच आहे. ना आता यामध्ये काय काय आहे ते बघूया. बघा, सेंट जॉर्जेस रुग्णालय इथं इथं जागा आहेत एक, इथे नव्याण्णव पदं आहेत. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे इथे सहा पदं आहेत. परिचर्या ज्या आहेत तर त्या अकरा पदं आहेत. परिचर्याचे ठाणे महानगरपालिकेमध्ये तीनशे एक्क्याऐंशी का तीनशे तीनशे सत्तर प्लस पदं आहेत. तर परिचारिका ज्या आहेत G N M N M झालेलं तर त्यांना खूप चांगला चान्स आहे. आयुष संचालनालय याच्यामध्ये सहा आहेत. पोदार रुग्णालय जे आहे तर तिथे पंचेचाळीस जागा आहेत आणि पोदार वैद्यकीय महाविद्यालय जे आहे इथे पंधरा आहेत. अशा दोनशे दहा जागा या ठिकाणी आहेत. परीक्षेचा पॅटर्न जर पाहिला तर जो आपला नांदेडचा पॅटर्न होता तोच आहे आणि जी संभाजीनगरची परीक्षा होणार आहे तर ती देखील याच पॅटर्नवर आहे. बघा, ही सदरील पी डी एफ जी आहे तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तर मिळेलच. आता हे गट क ची पदं आहेत आणि गट क ची समक्ष पदं आहेत. यामध्ये तुमचा पेपर जो आहे तर तो दोनशे मार्कासाठी होणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे. यामध्ये इंग्रजीसाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्क असणार आहे. म्हणजे आपला जो इंग्रजीचा जो कोर्स आहे सगळेच्या सगळे यामध्ये कव्हर केलेला आहे. या पन्नास पैकी तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस प्लस मार्क्स जे आहेत, मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, रिव्हिजन केलं, नोट्स काढल्या तर पंचेचाळीस प्लस मार्क्स तुम्हाला कुठंच नाही गेलेले आहेत. इंग्रजी हे मराठीचं झालं, इंग्रजीचं देखील पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आहे. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आहे आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्क असे आहे. सेक्शन वाईज यामध्ये काय असणार आहे, पेपर तुमचा असणार आहे. तर बाकी मग आणखी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जसं की परीक्षा फीस जी आहे तर ती एक हजार आहे. जर तुम्ही जी एम सी संभाजीनगर नांदेडचा फॉर्म भरला असेल तर जातील, समजा लागतील थोडेसे पैसे, पण तुम्ही नक्की हा फॉर्म भरा, बघा पैसे जातील. बोरीला बोर आल्यानंतर आपल्याला दगड तर मारावंच लागणार आहे. आपण या वयात आहो की आपल्याला आता सध्या चान्स आहे, नंतर थोडी ना चान्स देऊ शकतो. तर त्यामुळे ठीक आहे, हजार रुपये जास्तच आहे फीस, पण ठीक आहे, भरून टाका फॉर्म आणि तयारी करा. अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे अठरा आठ दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे अठरा ऑगस्ट पासून ही या परीक्षेचा फॉर्म भरला जाणार आहे, तर सहा सप्टेंबर पर्यंत चालणार आहे संध्याकाळपर्यंत. G M C dot education dot in या वेब वेबसाईटवरती जे आहेत तर ही सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. आता यामध्ये पगार जो आहे तर पगार आपला हा यामध्ये हां ठीक आहे, चला तत्पूर्वी आपण काय करूया की यामध्ये कोणकोणते पद आहेत ते देखील आपण पाहूया, म्हणजे तुम्हाला एकंदरीत अंदाजा येईल. आता सगळ्यात नंबर एकचं पद आहे कक्षसेवक. ठीक आहे, कक्षसेवक म्हणजे काय? वार्ड बॉय. ठीक आहे, वार्ड बॉय म्हणजे काय? आपलं दहावी पासवरचं पद आहे, एकोणचाळीस पद आहे. सुरक्षा रक्षक आणि पहारेकरी एकवीस पद आहे. सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्ट्री बॉय नऊ पद आहे. दहावी आणि बारावी पासवरची ही पदं आहेत. हमाल आणि मजदूर जे आहेत तर यांची सहा पदं आहेत. मजदूर जे आहेत तर ती दोन पदं आहेत. शिपाई कनिष्ठ चपराशी किती चौदा पदं आहेत. माळी चार पदं आहेत. ठीक आहे, then postmortem परिचर एक पद आहे. ठाण्याच्या याच्यामध्ये मला वाटतं तीन पदं आहे. आया ज्या आहेत तर त्या सात आहे. आया आणि प्रसाविका हे जे पदं आहेत तर हे चांगले दमदार पद आहे, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये येणार आहे. आया आणि परिचारिका यांची जी पदं जर काढली ना तर नक्कीच आपण एक सात आठ हजार किंवा पाच हजार प्लस पदं जे आहेत तर ते संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये असणार आहे. एक्सरे टेक्निशियन जे आहे तर ते एक आहे. प्रयोगशाळा सेवक जे आहे तर ते अकरा आहे. यामध्ये तुमचं सायन्स स्ट्रीममधून जर पदवी झालेली असेल किंवा तुमचं डी एम एल टी झालेलं असेल तर तुम्हाला इथे फायदा होऊ शकतो. सेवक जे आहेत तर त्याचे आठ पदं आहेत. दवाखाना सेवकची दोन पदं आहेत. रुग्णपट वाहक आहे दोन, अंधार खोली परिचर चार आहे. तर अशा पद्धतीने सगळी जी पदं आहेत ना तर ती दहावी आणि बारावी पासवरती आहे. ही जवळपास किती, ही एकशे एक्कावन्न पदं आहे. ठीक आहे, तर ही जी वरची जी जाहिरात होती तर ही ही तर एकशे एकशे एक्कावन्न पदासाठी आहे. आणि पोद्दार रुग्णालय जे आहे इथे देखील कक्षसेवक किती अठ्ठावीस आहे, म्हणजे वार्ड बॉयसाठी तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, सेवक जे आहे तर इथे एक आहे. असे पंचेचाळीस पदं जे आहेत तर ते यामध्ये आहे आणि हे एकशे एक्कावन्न आणि पंचेचाळीस. ठीक आहे, आमदार पोद्दार ठीक आहे पोद्दार वैद्यक महाविद्यालय इथे देखील पंधरा जागा आहे. इथे पहारेकरी सात आहे. ठीक आहे, शिपायाची दोन पदं आहेत, प्रयोगशाळा सेवक एक आहे, सेवक तीन आहे, रसशाळा सेवक एक आहे, अशी एकूण पंधरा पदं आहेत. म्हणजे अशी टोटल पंचेचाळीस ही पंधरा साठ आणि ही ही एकशे एक्कावन्न जवळपास अशी सगळी पदं आहेत. तर अशा पद्धतीने ही मुंबईची सगळी जाहिरात आहे. एकशे पन्नासपैकी एक आरक्षण कोणकोणत्या पदासाठी आहे हे सगळं तुम्ही वाचायला शिका. मी नेहमी सांगत असतो की तुम्हाला आलेला जी आर जो आहे तर तो तुम्हाला वाचता आला पाहिजे, तुम्हाला तो समजला पाहिजे, कारण की आपल्याला आपल्या पदानुसार किंवा आपल्या शिक्षणानुसार कोणतं पद आपल्याला इझिली मिळू शकतं हे टार्गेट करायला सोपं जातं. ठीक आहे, तर हे ही झाली मुंबईची जाहिरात. आज आता आणखी पुण्याची देखील जाहिरात आलेली आहे, पुणे जी एम सीची देखील जाहिरात आलेली आहे, तर तुम्ही ती देखील काय करू शकता, कन्सिडर करू शकता. चला रे लवकर. हां, आणि हा आपला जो कोर्स आहे तर याला देखील कन्सिडर करू शकता. सर्व जिल्ह्यामधले जी एम सीची जी पदभरती आहे त्यासाठी हा सर्वसमावेशक पद्धतीने हा कोर्स आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही नोंदवू शकता. अँड येस, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.